अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मी अपेक्षा करते की तुम्ही सर्वजण आनंदी असाल, खुश असाल, सुखात समाधानात असाल आणि आजच्या दिवशीही तुम्ही आनंदी राहा, खुश राहाल अशी स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि नरक चतुर्थीच्याही तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत अशा सात गोष्टींबद्दल ज्या नरक चतुर्थीच्या दिवशी केल्या तर लक्ष्मी माता नाराज होतात आणि आपल्या आयुष्यातील सुख समृद्धी आनंद दूर होऊन जातो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे एक गुप्त उपाय जो तुमच्या घरात कायम आनंद आणि शांती टिकवून ठेवेल, त्याचबरोबर लक्ष्मी मातेचा वास तुमच्या घरामध्ये कायम राहील. चला तर मग आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिला म्हणजे दिवाळी आली की आपल्या घरात उत्साह, प्रकाश आणि आनंद येतो. पण त्या प्रकाशासोबत एक दिवस असा असतो जो आपल्याला सांगतो की काय करायचं नाही. होय, तो दिवस म्हणजे कोणता दिवस आहे तर नरक चतुर्थीचा दिवस आहे. तर भाग पहिला म्हणजे नरक चतुर्थीचं महत्त्व. आता नरक चतुर्थी हा दिवाळीतील तसा तिसरा दिवस आहे. म्हणजे पहिला असतो तो वसुबारस, दुसरा असतो तो धनत्रयोदशी आणि तिसरा म्हणजे नरक चतुर्थी, म्हणजेच आपण त्याला पहिलं पाणी असं सुद्धा म्हणतो. तर या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला आणि अंधारावर प्रकाशाचा विजय मिळवला. म्हणून या दिवशी आपण तेल स्नान करतो, यमदीप लावतो आणि या दिवसाची सुरुवात शुभतेने करत असतो. पण प्रत्येक शुभ दिवसामागे एक नियम असतो. जसं आपण काही गोष्टी केल्या तर लक्ष्मी माता प्रसन्न होत असते, तसंच काही गोष्टी टाळल्या नाहीत तर अशुभ फळ सुद्धा आपल्याला मिळत असतं. म्हणून ह्या सात गोष्टी आहेत ज्या नरक चतुर्थीच्या दिवशी अजिबात आपल्याला करायच्या नाहीत, हेच आपण आता पाहूयात. तर भाग दुसरा आहे म्हणजे तोच म्हणजे नरक चतुर्थीला टाळायच्या कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या अशुभ आहेत. तर सगळ्यात पहिली म्हणजे सूर्योदयानंतर आपल्याला झोप झोपायचं नाहीये. सूर्योदयानंतर झोपू नका, कारण नरक चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून तेल स्नान करणं अत्यंत शुभ मानलं जातं, अत्यंत प्रभावी मानलं जातं. पण जर तुम्ही उशिरा उठलात तर त्याच्या त्या तर त्या दिवसाचं पुण्य अर्ध कमी होतं असं म्हटलं जातं. हे फक्त परंपरा नाही तर ऊर्जेचं विज्ञान आहे. आणि पहा पहाटेच्या वेळेस वातावरणात सूर्याची जी प्राणशक्ती असते ती सर्वाधिक जास्त असते आणि त्या ऊर्जेशी आपलं मन जुळलं की दिवस आनंदी आणि शांत जातो. म्हणूनच आपल्याला ह्या दिवशी म्हणजेच नरक चतुर्थीच्या दिवशी लवकर उठायचं आहे. नरक चतुर्थीला पहाटेचा पहिला दिवा स्वतःसाठी लावायचा आहे. दोन म्हणजे तेल स्नानानंतर आपल्याला वाद, राग किंवा भांडण करायचं नाही.
काय आहे तर तेल स्नान म्हणजे काय असतं तर शरीराचं आणि मनाचं शुद्धीकरण आहे. शरीराचं आणि मनाचं शुद्धीकरण म्हणजेच तेल स्नान आपण म्हणतो. तेलाचं प्रतीक म्हणजे काय आहे तर शांतता आणि मृदुता. आता जर स्नानानंतर स्नानानंतर आपण राग केला, भांडण केलं तर ती सगळी सकारात्मक ऊर्जा जी असते ना ती नष्ट होऊन जाते. जी सकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णपणे नष्ट होऊन जाते आणि सगळी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येते. मग तुम्ही जर तेल स्नान तेल स्नान केलं, दीप दीपदान केलं तर त्याचा उपयोग काहीच होणार नाही तुम्हाला. तुम्ही एवढं सगळं करून जर घरामध्ये तुमच्या वाद झाला, राग झाला, भांडण झालं तर तुमच्या घरामध्ये जी सकारात्मक ऊर्जा आहे ती सगळी निघून जाणार आणि सगळ्या नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये येणार. लक्ष्मी मातेचा वास तुमच्या घरातून निघून जाणार. म्हणून तेल स्नानानंतर आपल्याला वाद, राग, भांडण अजिबात करायचं नाही. त्या दिवशी एकही कटू शब्द आपल्याला बोलायचा नाही. शांततेने, नम्रतेने दिवस घालवायचा आहे. कारण लक्ष्मीला शांत वातावरण आवडतं, शांत जागा आवडते. त्यामुळे आपल्याला घरामध्ये तेल तेल स्नान झाल्यानंतर थोडासुद्धा दंगा करायचा नाही आहे, शांत वातावरण ठेवायचं आहे, गोंधळ करायचा नाही आहे. तीन काय आहे तर झाडू काटाकुटा वापरू नका. कारण या दिवशी झाडू वापरणं अशुभ मानलं जातं, अत्यंत अशुभ मानलं जातं. कारण झाडूचं प्रतीक लक्ष्मी आहे आणि त्या दिवशी घरात आधीच स्वच्छता करून ठेवायची असते. आता तुम्ही मला सांगा, आपण झाडू म्हणजे लक्ष्मी मातेचं रूप आहे आणि तुम्ही जर झाडूने घरातील कचरा बाहेर काढला तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्ही घरातून लक्ष्मी मातेला बाहेर काढत आहात. त्यामुळे आपल्याला नरक चतुर्थीच्या दिवशी झाडू वापरणं अत्यंत अशुभ मानलं जातं. त्यामुळे त्या दिवशी आपल्याला झाडू मारायचा नाही. आता नरक चतुर्थीला झाडू वापरल्यास घरातील जी सकारात्मक ऊर्जा असते ती विखरून जाते आणि म्हणतात ना, झाडू चालवली म्हणजे लक्ष्मी माता पळाली, तसं असतं. झाडू म्हणून आपल्याला चालवायचा नाही, लक्ष्मी माता पळून जाते, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये वास करत नाही. म्हणून त्या दिवशी फक्त सजावट करा, झाडू वापरायचं नाही. चार म्हणजे काय करायचंय तर अन्न वाया घालवू नका. आता नरक चतुर्थीला अन्नदान ही एक महत्त्वाची कृती आहे किंवा अत्यंत महत्त्वाचा कृती आहे ही. ही जर तुम्ही केल्यानंतर अत्यंत हे शुभ मानलं जातं. देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर जे उरलेलं अन्न असतं ते आपण गरजू व्यक्तींना द्यायचं. जे गरीब लोक असतात त्यांना आपल्याला हे जे दा हे जे अन्न आहे ते दान करायचं आहे. अन्न वाया घालवणं म्हणजे काय असतं तर देवाच्या कृपेचा हा अपमान आहे. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये त्या दिवशी अन्न राहिलेलं असेल तर ते अन्न तुम्ही गोरगरिबांना देऊन टाकू शकता, त्यांना ते दान करू शकता. आता लक्ष्मीचं खरं स्वरूप म्हणजे काय आहे तर अन्नशक्ती. म्हणून जे जेवणात कृतज्ञतेची भावना ठेवायची आहे. त्या दिवशी आपल्याला जेवणामध्ये कृतज्ञतेची भावना ठेवायची आहे, कारण आज आज माझ्या हातून एकाला तरी समाधान मिळू दे ही भावना ठेवलात की तोच दिवस नरकावर विजय मिळवू शकतो.
आता पाच आहे ते म्हणजे यमदीपदान विसरू नका. या दिवशी घराबाहेर एक दिवा लावायचा असतो. आपल्याला नरक चतुर्थीच्या दिवशी घराबाहेर एक दिवा लावायचाच आहे, तो म्हणजे यमदीप. पण आजच्या धकाधकीत लोक विसरून जातात. लोक आज खूप बिझी असतात. मग ते जॉब असेल, हाऊसवाईफ लेडीज असतील, परत लेडीजसुद्धा कामाला जातात, जेंट्स कामाला जातात. ह्या ह्या सगळ्या धावपळीमध्ये लोक हे सगळं विसरून जातात. पण ह्या दिवाळीला हे विसरू नका. नरक चतुर्थीच्या नरक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक दिवा बाहेर लावायचाच आहे. तो दिवा यमासाठी नाही तर आयुष्याच्या तात्पुरत्या स्वरूपाचं स्मरण करून देण्यासाठी लावायचा असतो. म्हणून यमदीप लावताना असं म्हणायचं आहे, देवा माझं आयुष्य प्रकाशमय कर, माझं मन शांत ठेव. आणि हा दिवा तुमच्या घराचं आणि मनाचं दोन्हीचंही रक्षण करत असतो. आता सहा काय आहे तर नकारात्मक विचार, तक्रारी आणि दुःख बोलू नका. तर नरक चतुर्थीचा अर्थ आहे नरकासारखी अव अवस्था संपवणे आणि ती अवस्था आपल्या विचारांनी निर्माण होत असते. त्या दिवशी कोणाची टीका करू नका, आपलं दुःख, तक्रारी किंवा भीती बोलू नका. त्याऐवजी कृतज्ञतेचा जप करा. माझ्याकडे काय नाही हे नाही तर माझ्याकडे काय आहे हे बघा. हीच खरी लक्ष लक्ष्मीची पूजा आहे, हेच खरं नरक चतुर्थी आहे. आता सात म्हणजे काय आहे तर रात्री उशिरापर्यंत वाद, काम किंवा फोन वापरणं टाळायचं आहे. कारण हा दिवस मन आणि शरीर विश्रांतीसाठी असतो. म्हणून रात्री उशिरापर्यंत काम, सोशल मीडिया किंवा निरर्थक गप्पा टाळ गप्पा मारत बसणं हे सगळं आपल्याला टाळायचं आहे. त्या क्षणी ध्यान करा, दीप बघा आणि स्वतःला विचारा की आज मी आतला अंधार कमी केला का? हा छोटासा प्रश्न तुमच्या जीवनाला मोठा बदल घडवू शकतो. आता तुम्ही म्हणाल की आतला अंधार म्हणजे काय, तर आतला अंधार म्हणजे आतला राक्षस जो प्रत्येकाच्या मनामध्ये असतो. मग तो राग असेल, लोभ असेल लोभ असेल मत्सर असेल, चिडचिड असेल, हे सगळं जे आहे हे राक्षसच आहे, अंधारच आहे. आपल्याला हा अंधार दूर करायचा आहे. नरक चतुर्थीला माझ्यातील मी हा अंधार दूर करेन असं आपल्याला प्रयास करायचा आहे. आणि हा आपल्याला ह्या दिवाळीला, ह्या नरक चतुर्थीला आपल्याला तो अंधार बाहेर काढून टाकायचा आहे. आता भाग तीन म्हणजे काय, विशेष उपाय. मी तुम्हाला मगाशी सांगितलं की मी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगणार आहे, तर तो हाच उपाय आहे. जर तुम्हाला खरंच लक्ष्मी माता प्रसन्न करायची असेल तर या दिवशी एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. तो म्हणजे संध्याकाळी संध्याकाळी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात, मी प्रत्येक कोपऱ्यात सांगते, संध्याकाळी घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक छोटा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे की या प्रकाशाने माझं मन, माझं घर, माझं कर्म उजळू दे. काय म्हणायचं आहे तुम्हाला? या प्रकाशाने माझं मन, माझं घर, माझं कर्म उजळू दे. हे म्हणताना आपल्याला श्रद्धा ठेवायची आहे, तेव्हा तुमचं घर फक्त प्रकाशाने नाही तर श्रद्धेने सुद्धा उजळेल. हे तुम्हाला सात कामं करायची आहेत आणि काय टाळायचं आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला दीपदान करायचं आहे, तुम्ही दीप दीपदान जे आहे ते टाळू नका. दीपदान तर तुम्हाला नरक चतुर्थीला करायचंच आहे. या सात गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या नरक चतुर्थीला नक्की करा.
तर या नरक चतुर्थीला आपण सर्वांनी एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, अंधार बाहेर नाही तर तो आपल्या मनात आहे आणि त्या मनातले अंधार काढून टाकणं म्हणजेच नरक चतुर्थीचा खरा अर्थ आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल तर तो प्रकाश इतरांपर्यंतही पोहोचवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला जर खरंच हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, खरंच हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, हा प्रकाश इतरांपर्यंत पण पोहोचू देत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दीपावलीच्या आणि नरक चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आनंदी राहा, खुश राहा, समाधानी राहा.